नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुणे महानगरपालिकेच्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील 2 विद्यार्थ्यांच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने वसतिगृहाबाहेर आंदोलन केले. सिद्धांत खैरे आणि वेदांत सोनवणे या 2 विद्यार्थ्यांचा डेंग्यू आणि कावीळने दुर्दैवी मृत्यू झालाय. वसतिगृहातील घाणीचं साम्राज्य, अस्वच्छ पाणी, किळसवाणे स्वच्छतागृह, डासांचं मोठं साम्राज्य, अस्वच्छता, शेजारील डम्पिंग ग्राउंड या सगळ्या कारणाने विद्यार्थ्यांचा हकनाक जीव गेलाय, असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त नितीन उदास यांना वसतिगृहात बोलावून घेराव घातला आणि वसतिगृहाची पूर्ण पाहणी केली. यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सगळी विदारक परिस्थिती दाखवली. वास्तविकता हॉस्टेलमधील अशा परिस्थितीमुळे तिथे विद्यार्थी सारखे आजारी पडतात याची दखल घ्यावी अशी मागणीही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं करण्यात आली.
महानगरपालिकेने एक कागद चिटकून जबाबदारी झटकून चालणार नाही. उदास साहेब इथं आहेत, उदास साहेब समाज कल्याण विभागाचे आहेत, मी त्यांना फोन केला होता. साहेब इतकी वाईट परिस्थिती, साहेब आजूबाजूला सगळी कचरकुंडी, इथं बायोगॅस, तुम्ही तुमच्या मुलाला ठेवताल का इथं? सर फायर ब्रिगेडची व्यवस्था नाही, फायर ब्रिगेडची एक्सटिंग्विशरची मुदत गेलेली आहे, बाथरूम स्वच्छ नाहीये, प्यायला पाणी स्वच्छ नाहीये, पोरं ज्या टाकीतनं पाणी प्यायतात ना त्याचं व्हिडिओ शूटिंग आम्ही काढले, कावीळनी मारणार नाही तर ते पाणी पिऊन पण मरू शकतात, इतकं घाण पाणी आहे. तुम्ही ते मेस लावली, ते मेस जेवणा जेलच्या पेक्षा घाण जेवण त्या विद्यार्थ्यांना देतात ते. आणि दुसरं तुम्हाला सांगतो, या सासामधली बिल्डिंग केले जिथे लिफ्ट आहे. आता खरं तर आम्ही तुम्हाला अख्खं हॉस्टेल फिरवणार होतो, पण मला माहिती तुम्हाला वरती चालता येणार नाही, आम्ही 6 मजले फिरून आलो साहेब. इतकी वाईट परिस्थिती आहे की त्या लिफ्टच्या ठिकाणी कचरकुंडी केलेली तुम्ही, लिफ्ट नाही पोरांना. अहो डॉ.बाबासाहेब आंबेडकरच्या नावाने हॉस्टेल आहे, त्याला तुम्ही थोडा मान ठेवला पाहिजे. तुम्ही 2 मुलांचा जीव घालवलाय हा मी आता आरोप करतोय तुमच्या समोर. आणि खरं हे आम्ही महाराष्ट्र विद्यार्थी सेना सहन करणार नाही. हा मुलगा वेदांत सोनवणे आमच्या बरोबर, आम्ही साहेब ठाकरेंचं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा आमच्या बरोबर आंदोलनात सहभागी होता विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी. आज तो आमच्यात राहिलेला नाहीये. आणि एकुलता एक पोरगा, त्याचे आई वडील काल जालन्याला जाण्यासाठी त्यांच्याकडे अँब्युलन्स नव्हती, ती अँब्युलन्स पण आपण महानगरपालिका देऊ शकलो नाही. हे दुर्दैव आहे. गेला का एक तरी फोन त्या आई वडिलांना? खैरेच्या आई वडिलांना फोन गेला का? काय होतं साहेब, जेव्हा आपण एखाद्या विद्यार्थ्याला हॉस्टेलमध्ये हे सगळे विद्यार्थी ILS college, engineering college, पुण्यातल्या चांगले चांगल्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत, हे इथं काय आहेत, यांची मजबुरी आहे.
हे आज ना उद्या पुणे भारताचं भविष्य आहे आणि यांची मजबुरी म्हणून ते इथं आहे. त्यांच्याकडे पैसे असते तर तुम्ही नसता का चांगल्या हॉस्टेलला राहिला किंवा फ्लॅटमध्ये राहिला असता? तुमची मजबुरी म्हणून तुम्ही इथं आहे. आणि असं असताना जर तुम्हाला जर सोयी सुविधा महानगरपालिका देत नसेल, मी आता स्वतः मच्छरचे ते हे तुम्हाला प्रत्येक रूम मध्ये द्यायला मी आणले. गरम पाण्याची सोय नाही इथं, गरम पाणी भेटत नाही, पोरं गार पाण्याने आंघोळ करतात, बाथरूम अस्वच्छ, इतके अस्वच्छ की साहेब तुम्हाला जर 2 नंबर किंवा 1 नंबरला जायचं असेल ना, तुम्ही पण तिथं बसू शकत नाही. आणि हे पोरांना आपण तिथं पाठवतो, इतके अस्वच्छता साहेब. साहेब मी तुमचा आदर करतो साहेब, मी तुमच्या कामाची पद्धत बघितली, पण हे साहेब हे काम बघून मला खरंच आतापर्यंत जेवढा आदर केला सगळ्यावर पाणी फिरला.
विद्यार्थ्यांचा जीव घेणारा पुणे पालिका प्रशासनाचा, विद्यार्थ्यांचा जीव घेणारा पुणे पालिका प्रशासनाचा.
आज मी आता बकोरे साहेब जे समाज कल्याणचे राज्याचे आयुक्त आहेत त्यांना पण हे सगळे व्हिडिओ पाठवले. त्यांनी आता हे बघा साहेब, हे अशी संडास
बेड खाली ढेकणं आहेत, ढेकणं.
हा
अहो ढेकणं आता कुठं दिसत नाही, ते इथे ढेकणं शोधायला इथे यायला लागेल तुम्हाला.
साहेब, काल सांगितलं, काल टाकी साफ करून गेले, आज टाकी
अजून बरीच साफ आहे.
आम्हाला सांगितलं टाकी काल साफ केली.
हीच का खुर्ची?
दुसरी बघा ना, ब्लॅक, प्रत्येक ब्लॅक खुर्ची खाली.
खुर्ची घे ती एक.
हे खुर्ची बघूया साहेब.
तिला तिला
नाही काळे
इथे, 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 इथे एक घे. एक घे ना त्यांची.
साहेब, हे इतका घाण आहे ना, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमची आहेत ना, म्हणजे मला सांगायला दुःख वाटतंय मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, मी तुमच्या बाजूने बोलतोय. हे यांचे
अरे या खुर्च्या आहेत, या महानगरपालिका खुर्च्या आहे, ह्याच्यामध्ये सगळी ढेकणं आहेत, ढेकणं सगळी ढेकणं ह्याच्यामध्ये आहेत. या आयुक्त किंवा हे जे काय अधिकारी आहेत या खुर्च्यांवर बसतात, त्या एकदम व्हील चेअर, आराम चेअर खुर्च्या आहेत आणि मुलांना अभ्यासामध्ये करायला, अभ्यास करायला ह्या अशा ढेकणाच्या खुर्च्या आहेत तिथं.
आज पाण्याचं फिल्टर यांच्या ऑफिसमध्ये आहे आणि पोरं घाण टाकीचं नळाचं पाणी प्यायचं.
हा हा.
त्या टाकीचे पाणी एवढं घाण आहे की तुम्ही बघू शकत नाही.
तर.
सोलार सिस्टीम लावली, एकही चालू नाही, लिफ्ट बसवली, मग एवढे करोडो रुपये जे विद्यार्थ्यांच्या नावाने आले ते गेले कुठं?
चोरले यांनी.
पैशाचा विषय नाही, विद्यार्थ्यांना सुख सुविधा भेटल्या पाहिजे. साहेब तुम्ही जे आज केलं ना, आई शपथ निश्चितार्थ मी हे आंदोलन सोमवारी करणार होतो, पण मला जेव्हा ते तुम्ही लावलेलं आहे की हे फोरचं नोटीस आली ना की इथं राहणाऱ्या ज्या विद्यार्थी जर आजारी पडला किंवा अपघात झाला तर त्याची सर्वस्व जबाबदारी विद्यार्थ्याची, ही कुठली जबाबदारी?
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुणे महानगरपालिकेच्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील 2 विद्यार्थ्यांच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने वसतिगृहाबाहेर आंदोलन केले. सिद्धांत खैरे आणि वेदांत सोनवणे या 2 विद्यार्थ्यांचा डेंग्यू आणि कावीळने दुर्दैवी मृत्यू झालाय. वसतिगृहातील घाणीचं साम्राज्य, अस्वच्छ पाणी, किळसवाणे स्वच्छतागृह, डासांचं मोठं साम्राज्य, अस्वच्छता, शेजारील डम्पिंग ग्राउंड या सगळ्या कारणाने विद्यार्थ्यांचा हकनाक जीव गेलाय, असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त नितीन उदास यांना वसतिगृहात बोलावून घेराव घातला आणि वसतिगृहाची पूर्ण पाहणी केली. यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सगळी विदारक परिस्थिती दाखवली. वास्तविकता हॉस्टेलमधील अशा परिस्थितीमुळे तिथे विद्यार्थी सारखे आजारी पडतात याची दखल घ्यावी अशी मागणीही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं करण्यात आली.
महानगरपालिकेने एक कागद चिटकून जबाबदारी झटकून चालणार नाही. उदास साहेब इथं आहेत, उदास साहेब समाज कल्याण विभागाचे आहेत, मी त्यांना फोन केला होता, साहेब इतकी वाईट परिस्थिती, साहेब आजूबाजूला सगळी कचरकुंडी, इथं बायोगॅस, तुम्ही तुमच्या मुलाला ठेवताल का इथं? सर फायर ब्रिगेडची व्यवस्था नाही, फायर ब्रिगेडची एक्सटिंग्विशरची मुदत गेलेली आहे, बाथरूम स्वच्छ नाहीये, प्यायला पाणी स्वच्छ नाहीये, पोरं ज्या टाकीतनं पाणी प्यायतात ना त्याचं व्हिडिओ शूटिंग आम्ही काढले, कावीळने मारणार नाही तर ते पाणी पिऊन पण मरू शकतात, इतकं घाण पाणी आहे. तुम्ही ते मेस लावली, ते मेस जेवणा जेलच्या पेक्षा घाण जेवण त्या विद्यार्थ्यांना देतात ते. आणि दुसरं तुम्हाला सांगतो, या 6-6 मजली बिल्डिंग केले, जिथे लिफ्ट आहे. आता खरं तर आम्ही तुम्हाला अख्खं हॉस्टेल फिरवणार होतो, पण मला माहिती तुम्हाला वरती चालता येणार नाही, आम्ही 6 मजले फिरून आलो साहेब. इतकी वाईट परिस्थिती आहे की त्या लिफ्टच्या ठिकाणी कचरकुंडी केलेली तुम्ही, लिफ्ट नाही पोरांना. अहो डॉ.बाबासाहेब आंबेडकरच्या नावाने हॉस्टेल आहे, त्याला तुम्ही थोडा मान ठेवला पाहिजे. तुम्ही 2 मुलांचा जीव घालवलाय हा मी आता आरोप करतोय तुमच्या समोर. आणि खरं हे आम्ही महाराष्ट्र विद्यार्थी सेना सहन करणार नाही. हा मुलगा वेदांत सोनवणे आमच्या बरोबर, आम्ही साहेब ठाकरेंचं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा आमच्या बरोबर आंदोलनात सहभागी होता विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी. आज तो आमच्यात राहिलेला नाहीये. आणि एकुलता एक पोरगा, त्याचे आई वडील काल जालन्याला जाण्यासाठी त्यांच्याकडे अँब्युलन्स नव्हती, ती अँब्युलन्स पण आपण महानगरपालिकेत देऊ शकलो नाही. हे दुर्दैव आहे. केला का एक तरी फोन त्या आई वडिलांना? खैरेच्या आई वडिलांना फोन केला का? काय होतं साहेब, जेव्हा आपण एखाद्या विद्यार्थ्याला हॉस्टेलमध्ये हे सगळे विद्यार्थी ILS college, engineering college, पुण्यातल्या चांगले चांगल्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत, हे इथं काय आहेत, यांची मजबुरी आहे.
हे आज ना उद्या पुणे भारताचं भविष्य आहे आणि यांची मजबुरी म्हणून ते इथं आहे. त्यांच्याकडे पैसे असते तर तुम्ही नसता का चांगल्या हॉस्टेलला राहिला किंवा फ्लॅटमध्ये राहिला असता? तुमची मजबुरी म्हणून तुम्ही इथं आहे. आणि असं असताना जर तुम्हाला जर सोयी सुविधा महानगरपालिका देत नसेल, मी आता स्वतः मच्छरचे ते हे तुम्हाला प्रत्येक रूम मध्ये द्यायला मी आणले. गरम पाण्याची सोय नाही इथं, गरम पाणी भेटत नाही, पोरं गार पाण्याने आंघोळ करतात, बाथरूम अस्वच्छ, इतके अस्वच्छ की साहेब तुम्हाला जर 2 नंबर किंवा 1 नंबरला जायचं असेल ना तुम्ही पण तिथं बसू शकत नाही. आणि हे पोरांना आपण तिथं पाठवतो, इतके अस्वच्छता साहेब. साहेब मी तुमचा आदर करतो साहेब, मी तुमच्या कामाची पद्धत बघितली, पण हे साहेब हे काम बघून मला खरंच आतापर्यंत जेवढा आदर केला सगळ्यावर पाणी फिरलं.
विद्यार्थ्यांचा जीव घेणारा पुणे पालिका प्रशासनाचा, विद्यार्थ्यांचा जीव घेणारा पुणे पालिका प्रशासनाचा.
आज मी आता बकोरे साहेब जे समाज कल्याणचे राज्याचे आयुक्त आहेत त्यांना पण हे सगळे व्हिडिओ पाठवले. त्यांनी आता हे बघा साहेब, हे अशी संडास
बेड खाली ढेकणं आहेत, ढेकणं.
हा
अहो ढेकणं आता कुठं दिसत नाही, ते इथं ढेकणं शोधायला इथे यायला लागेल तुम्हाला.
साहेब काल सांगितलं, काल टाकी साफ करून दिले, आज टाकी खाली
अजून पण साफ आहे
ब्लॅक खुर्ची
हीच का खुर्ची?
दुसरी बघा, ब्लॅक प्रत्येक ब्लॅक खुर्ची खाली
एक खुर्ची घे ती.
हे खुर्ची बघूया साहेब.
ती नाही, ती नाही, ती नाही, काळी काळी काळी
एक घे ना त्यांची.
साहेब हे इतका घाण आहे ना, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमची आहेत ना, म्हणजे मला सांगायला दुःख वाटतंय मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, मी तुमच्या बाजूने बोलतोय. हे यांचे
अरे या खुर्च्या आहेत, या महानगरपालिका खुर्च्या आहे, ह्याच्यामध्ये सगळी ढेकणं आहेत, ढेकणं सगळी ढेकणं ह्याच्यामध्ये. या आयुक्त किंवा हे जे काय अधिकारी आहेत या खुर्च्यांवर बसतात, त्या एकदम व्हीलचेअर आरामचेअर खुर्च्या आहेत आणि मुलांना अभ्यासामध्ये करायला, अभ्यास करायला ह्या अशा ढेकणाच्या खुर्च्या आहेत तिथं.
आणि पाण्याचं फिल्टर यांच्या ऑफिसमध्ये आहे आणि पोरं घाण टाकीचं नळाचं पाणी प्यायचं.
हा हा.
त्या टाकीचे पाणी एवढं घाण आहे की तुम्ही बघू शकत नाही.
नुसतं गार पाणी करून
सोलार सिस्टीम लावली, एकही चालू नाही, लिफ्ट बसवली, मग एवढे करोडो रुपये जे विद्यार्थ्यांच्या नावाने आले ते गेले कुठं?
चोरले.
पैशाचा विषय नाही, विद्यार्थ्यांना सुख सुविधा भेटल्या पाहिजे. साहेब तुम्ही जे आज केलं ना, आई शपथ निश्चितार्थ मी हे आंदोलन सोमवारी करणार होतो, पण मला जेव्हा ते तुम्ही लावलेलं आहे की या फोरचं नोटीस आली ना की इथं राहणाऱ्या ज्या विद्यार्थी जर आजारी पडला किंवा अपघात झाला तर त्याची सर्वस्व जबाबदारी विद्यार्थ्याची. ही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.